एका फटक्यात 3 आंबे पडले. सगळ्यांना आता एक एक आंबा भेटला, म्हणजे आपल्याला करबन करायला बस होतील ना.
याला तिखट
साखर जास्त, साखर जास्त टाकू,
नाही जास्त.
माप माप टाकू.
हा.
माप संपलं ना आता, काय ताट पण माझं पळवणार की काय? सोडा हे. चला पाटी, चला पाटी, चला पाटी. नाही नाही संपलं. हे चल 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 पाटी. अरे पाटी चला, पाटी चला तुमचं. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका भन्नाट व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सध्या ना गावाकडे एवढं गरम होतं ना दुपारी, विचार नका. दुपारी थोडं मुलं वगैरे शांतपणे झोपतात, पण आता 3 वाजले ना की बाहेर निघतात, मस्तपैकी मजा मस्तीला सुरुवात होते. सध्या कसं एप्रिल महिना सुरू आहे आणि या दरम्यान आहे ना फळं मस्तपैकी गावाकडे आहे ना फळ वेगवेगळी फळं लागलेली असतात. तर आता ही बच्चे कंपनी आहे ना, हे बघा ही स्तुती आणि तू श्रेयांश, हा
आराध्या. आराध्या.
हे काय आणि हा तू, तुझं काय नाव?
हे काय सिस्टम काय संजय डीके.
हा अच्छा, हे सगळी मुलं आहेत ना मुंबईतून आली आहेत आणि इकडे गावाला धमाल मस्ती करतात. तर आपण आहे ना आता थोडेसे म्हटलं की कैऱ्या पडूया आणि कैऱ्याचं मस्तपैकी आहे ना मस्तपैकी तिखट मीठ आणून आहे ना आणि साखर थोडीशी टाकून मस्तपैकी, आमच्याकडे करबान म्हणतात, काही ठिकाणी त्याला खडबान म्हणतात, काही ठिकाणी त्याला खिरमाटलं म्हणतात, तर ते बनवूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. जाऊया?
यस यस हो हो.
येस, हो मॅन, हो. हा, इंग्रजी शाळेतले आहेत विद्यार्थी मुंबईचे. चला मंडळी बघा, सगळे आहे ना पावसाच्या अगोदरची तयारी, लाकडं वगैरे फोडून तयार आहेत. खोपटीमध्ये खोपीमध्ये लाकडं ठेवली जातात आणि सगळे आवरावर तर झाली आहे.
बैल दाखव,
बैल इकडे आहेत, इकडे कावन म्हणतात त्याला.
बैल दाखव.
म्हणजे अजून वाडा तर जमीन वगैरे करून मस्तपैकी ठेवला गेलेला आहे. पावसाळ्यात कसं जास्त वाड्यामध्ये खड्डे पडतात म्हणून असं कावन करून टेम्पररी इकडे या त्याच्यामध्ये बैल बांधले जातात. तर बैल आराम करतायत, त्यांना पण आराम करू द्या. अरे वा, बघतोय एक अम्मा. चला त्यांना डिस्टर्ब नको करूया. चला ए उलटा उडा, कोलांटी उडी. चल बांबू बघ एक मोठा, कुठल्या झाडावरून पाडायचं? या हा उंच आहे, मग त्या पाडूया. चला कोंडा बघा एक मोठा.
कोणता?
चला
वाढत नको, वाढत नको.
अरे थांब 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 थांब. अरे मला लावशील?
आंबा दे मला, दे मला, दे मला दे.
दर पडला होता. ए थांब, चढू नको, बांबू मोडलाय, ठेव. पोरं अतिउत्साही आहेत. पायाखाली पण बघा रे. मंडळी, ह्या आंब्याच्या झाडावर ते आंबे आहेत, कैऱ्या आहेत मस्तपैकी तयार झालेल्या. हा बघा. ए दगड नको मारू.
श्रुती, तुला दगड मारता येते? हा झाडावर चढायचा प्रयत्न करतोय. चला आपणच आंबे पाडूया आता. दगड नाही पण होलटा लागेल, होलटा. मंडळी चला आता होलटा घेतलाय, या होलटाने झटपट आंबे पाडूया. उंचावर आहेत ना, बांबू पण पोचणार नाही. मुलांनी एका साईडला व्हा. एका फटक्यात 3 आंबे पडले. दाखवा दाखवा दाखवा, हे दाखवा दाखवा.
आता फुटलेला आहे.
फुटतायत ना, असू द्या. दाखवा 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 सगळ्यांनी असे आंबे दाखवा. असे 4 आंबे पडले.
एक तुम्हाला भेटला होता.
हा एक भेटला होता, 3 आंबे बस झाले. सगळ्यांना आता एक एक आंबा भेटला, म्हणजे आपल्याला करबन करायला बस होतील ना.
हो. तू दे, मी मीठ आणणार.
चला बघू दे. तू मीठ आणणार, तू साखर आणशील ना, तू तिखट घेऊन ये.
हा.
चला, चीक लागेल त्याचा. अरे ओपन करू नको, त्याला बंद कर. चला करबान बनवूया.
मी काय घेऊन येऊ?
एका फटक्यामध्ये आपल्याला एक म्हणतात ना 3 आंबे पडलेत, बस झाले.
अजून एक पाडा ना तो बघा झलतोय.
हलतोय, राहू दे, पिकल्यावर नंतर पडतील तेव्हा खायला.
हा पण जाम फुटला आहे.
असू दे, फुटलं तरी पण आपण स्वच्छ धुवून घेऊ. त्या चला आंबे तर पाडून झालेत. आता आपण डायरेक्ट मस्त की त्याची बारीक बारीक कापं वगैरे करूया. पहिलं धुवून घेऊया तो, कारण चीक वगैरे असतो. चीक उडवलंच माझ्या पायावर, कारण याचा चीक लागला ना तर जखम बऱ्यापैकी होते.
नाही.
चलो हा धुवूया आपण. चला कैऱ्या 3 आहेत. आपण तिखट मीठ आणि साखर घेतली आहे. पण खाणारे बघा किती गोळा झाले. मगाशी तर आंबे पाडायला कोणी नव्हतं. तू पण खाणार? सगळेच खाणार. पोरं काय म्हणतात ना, कुठून कुठून उपटतील त्याचा भरोसा नाही. चला हा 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 पहिला उपटणार.
मी पहिला उठलो. मी पहिला, दुसरा,
खाण्याचे पण नंबर ले, मारामाऱ्या करू नका.
चौथा.
ए गप्प बसा, कापून देणार नाही तुम्हाला. चला सुरुवात करूया कापायला. चला पहिले आंबे तर आपण धुवून घेतलेत. माती वगैरे थोडीशी लागली होती. माती लागली तरी काय फरक नाही, पण म्हटलं आपण थोडं हे करूया. हे बघा, हे कापून टाकणं, देठाच्या बाजू कापून टाकणं गरजेचं आहे.
हे कापताय शंदत काका.
साली सकट खाऊया ना रे.
हा हा,
साल पण गोड लागते ना म्हणून.
त्याच्यावर साखर टाकायची. लय गोड लागतो. लय म्हणजे लय पाली.
चला आंब्याचं आहे ना आपण देठाच्या बाजूचं काढून टाकतोय. आणि आता आंबे आपण फोडी करून घेऊया पहिलं तर. हा सुगंध भारी येतोय. चला बारीक बारीक फोडे करू ना.
नको नको. हा.
पोरं बोलायला हुशार आहेत, काम करायला मलाच लावतायत. आपण काय लाकूड वगैरे आणले नाही खाली धरायला, म्हणजे कापायला. आपण अंदाजेच फोड्या करतोय.
त्याला तिखट बघ.
तिखट
त्याच्यात संदेश काका.
ए पोळं मोठी करू की बारीक करू?
बारीक मोठी मोठी मोठी.
बारीक. मोठी मोठी.
मोठी.
नाही, बारीक बारीक मोठी बारीक मोठी.
आंबा पोरं भांडणच एवढे करतात ना, खाताना मारामारी करतील वाटतंय.
हा हा हा. आमची आई गेली तिकडे.
कुठे कुठे गेली?
आईला
मासा.
चला झटपट आपण बारीक बारीक फोडं कापून, बारीक बारीक फोडं कापूया. बारीक बारीक खाणार ना रे.
हा.
हे मिठात कोणी हात घातला? कोणी मिठाची चव घेतली?
हिने हात लावला. मी नाही.
कोणी?
मी नाही.
नानू.
नानू.
हे पोरं एकदम बदमाश आहेत, कधी काय करतील त्याचा भरोसा नाही.
नानू कोण रे? मी करणार.
हा
मी करणार का? मला आम्हाला भूक लागली.
भूक लागली, घरी जाऊन भात खा.
आंब्याचे खाय पाहिजे, पोट भरता हो काय?
होय करबान करतोय, या खायला.
तसं नाही, चोलीत नाही काय?
नाही आम्ही साली सकट खाणार.
काय सांगतं काय?
होय छान लागतं हो साली सकट. लहानपणी आम्ही साली सकटच खायचो.
फ्रीजमध्ये होता का काय?
नाही फ्रीजमध्ये कशाला असंच आणला पाडून.
मग हा, असं म्हणा.
बरोबर पाय दिसतोय.
चला एवढीशी आपण बारीक बारीक फोडं केलीत. खरं तर भरपूर आपल्याला काय बनवायचं नाही, थोडं थोडं मुलांना द्यायचं, नाही तर आंबट खाऊन आजारी पडायचे. नाही ना, आजारी नाही ना पडत आपण. हा मग कापू सगळेच?
नाही. हा
नको, थोडं थोडंसं असं दोन दोन फोडं खाऊया आपण. हा ते आता मी आहे ना कोय आहेत, जाडे आहेत आंबे, हा मी ठेवतो थोडा उद्याला.
हा.
हा फुटलाय पूर्ण. हा तर झटपट बनवूया. बघा फोडं छान छान आपण कापलेत. तिखट मीठ आणि साखर आणली, मिक्स करून घेऊया. चला म्हणजे आपले छानपैकी आंबे कापून झालेत. त्याच्यामध्ये पहिलं टाकूया काय काय टाकायचं? मीठ टाकूया आपण पहिला. बघा मीठ टाकलंय थोडंसं.
नंतर तिखट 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 तिखट.
तिखट तिखट टाकू, तिखट टाकू.
हा हा.
चला हे बघा तिखट टाकलंय.
नंतर तर लास्टला माहिती साखर साखर साखर
चमचा आणलास? अरे वा. आता साखर, चला साखर पण टाकूया थोडीशी.
सगळी टाक, गोड लागली.
सगळं गोड लागू दे.
हा
अरे वा, याला गोड पाहिजे, तुला गोड पाहिजे.
हा सगळी. हा सगळं खायचंय.
आता बघूनच किती छान वाटतंय, दाखवतो तुम्हाला इकडे. हे बघा मीठ, साखर आणि तिखट टाकलं. तिखट अजून पाहिजे ना थोडंसं, झणझणीत पण झालं पाहिजे.
हा याला तिखट जास्त.
साखर
साखर जास्त, साखर जास्त टाकू.
नाही, सगळं मोप टाक मग.
जास्त.
माप माप टाकू, माप टाकतो.
हा
चला साखर पण माप टाकतो. चला
सगळी टाका.
सगळीच टाकू.
हा सगळी टाका, म्हणजे गोड लागल.
थोडं मीठ पण टाकू ते थोडंसं.
सगळं टाक.
बघा किती बघूनच भारी वाटतं. आता हे सगळं मिक्स करूया आपण. चला मंडळी, आता आपण मिक्स करून घेऊया छानपैकी. बघा असं एक मस्तपैकी मिक्स करून घेऊया.
मग तोंडाला पाणी सुटलं.
पाणी सुटलं आत्ताच.
हा,
अरे वा झकास.
सगळ्यांच्या पाणी सुटलं. अजून साखर टाक सगळी.
अजून साखर टाकू?
हा.
तिखट नको ना, लाल लाल दिसतंय.
हा, सगळं पाणी आलं सगळं तर.
साखरेचं पाणी झालं पाहिजे ना.
मग काय,
हा, आंब्याला पाणी सुटतं ना, बरोबर.
हे बघ, आम्ही पाणी हलकत बनवतो. पाणी अगदी ते साखर मी टाकलेली.
पाणी पियचं असतं ते.
पाणी नाही प्यायचं असतं, वरून साखर टाकतो. चला गोड व्हावं म्हणून थोडीशी अजून टाकतो.
नाही, मी पियाचं पाणी.
चला मस्तपैकी मिक्स करून घेतो. मग आपलं सगळीच टाकले बाबा.
सगळी टाक ना,
चला हे बघा मिक्स करून टाकतो.
ही दहाशे टाक.
नंतर आपण थोडंसं बघूया खाऊन कसं झालंय ते. अजून जास्त गोड पण नाही चांगलं ना.
चांगले चांगले गोल गोल.
चांगले चांगले गोड. मुलं एवढी चपर चपर करतात ना, म्हणजे बघा हा तर सुरी घेऊन काय काय करतोय बघा.
बाया बाया बाया.
हा मला मगापासून कमेंट पास करतोय, ही कॅमेरा पकडते. दोघांना लाळ सुटले, यांना तर वास येतोय. दादू फक्त विचार करतोय.
मी पण खाता, मी पण खाता.
विहा पण आली. अरे वा विहा, ये ये, तू पण खातोस? दात आमतील तुझे दादू. चला थोडंसं एक टेस्ट करून बघतो कसं झालं. थोडंसं मीच टेस्ट करून बघतो कसं झालंय.
मस्त आहे.
तिखट वाढवलं पाहिजे. ए थांबा
टाक ना,
बघा. ए नको, ए नको, तिला चीक लागला हाताला. चला मंडळी, सो थोडंसं तिखट ॲड केलंय आणि थोडंसं अजून मीठ ॲड केलंय. थोडंसं गोडपणा जास्तच झाला, पण बघा किती छान वाटतंय ह्या फोडी ना.
टाक टाक
अरे टाकतो ना, थांब जरा.
टाक.
कोणी आंबे पाडायला नव्हतं याच्यापैकी, फक्त हा होता, हा होता, श्रुती वाटते आणि तो होता. बाकीचे सगळेच खायला आलेत. <laughs> आणि आपल्याला एकदम इन्स्ट्रक्शन देतात, हे टाक ते टाक.
मग टाक ना, टाक ना, साखर टाक.
टाकतो ना, बस झालं ना, गोड बस झालं.
माझ्याकडे 2 रुपये अजून दे, त्याच्याने सगळ्यांना खायला आलं.
खायला 2 रुपयाचं खायला. पोरांसोबतची धमाल मस्ती आपली चालूच राहणार आहे.
हा,
चला आपलं फायनली रेडी झालंय बघा.
आकाश.
आता खातो. पहिलं कोणाला देऊया? विहाला.
मी मी मी
पहिलं विहाला देऊया की तुम्हाला देऊया?
या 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 गेला.
विहाला देऊया. बघूया विहाची रिॲक्शन काय ते. चला आपण विहाला एक छोटीशी फोडी देऊया. हा तुला पण हवंय, घे बाय. आई ग, मारते मारते मला.
मार बाय मार,
झोपली होतीस ना म्हणून बाय नाही घेतलं तुला.
मार बाय मार.
हा तर इथेच पकडा श्रुती. धर आकर का का.
तिखट आहे खूप.
अरे बापरे, माझ्या वियाची रिॲक्शन बघा कसं आहे. होय
नको नको,
धर आकार.
खूप तिखट आहे रे.
<laughs> नाही, चला हात पुढे करा.
काय पाहिजे?
पाठी, हात पाठी घ्या, हात पाठी घ्या, देतो सगळ्यांना.
मला देते ना, मैं भिकारी हूँ.
ए असं नाही म्हणायचं,
दोन हात घे.
देतो परत परत देणार.
हा
थांबा, खाल्लं तुम्ही?
नाही गल्लेला आहे.
हे याच्यात पाडू नका. दादू धर,
हे खाऊ नका मेलो आधी.
साई धर.
काका पाहिजे खलबान खलबान खलबान.
आता मी पण एक खाऊन होतो. श्रुती धर,
काका
ते तिखटाच्या हात नको लावा. चला खाऊन बघ, आता मी पण खाऊन बघतो.
खालच बरं.
आलं ना, भारी ना, आवडलं ना? जबरदस्त. हा आका पण आले, शांती आका पण आलं आमचं. आणि म्हणतो उरलं तर ठेवा. सोनाली धर, सोनाली विचार कसं झालं. धर आका धर. सोनाली, सोनाली कसं झालंय? हा छान झालंय ना?
बाय बाय दादू बाय बघ तुझं.
वियाने देखील घाला. आता विया सगळ्यांना बघते खाताना. काय खातायत बाय? कॅमेऱ्याकडे बघते. काय खातायत हे लोक, काय खातायत? सगळे उघडे उघडे आलेत. मस्त ना, छान झालं.
मी दोघं जण आलो होतो.
अजून हवाय?
तन्मयच्या आणि लाडूचे पाणी निघते तोंडातून.
तोंडातून पाणी निघतंय, लाळ टपकते. कोणाचं संपलं अजून?
माझे संपलं.
हा ह्याचं संपलं. अरे बापरे, हळूहळू खा. अरे बापरे, दादूला धरलं. करबा नव्हे काय? लवकर या.
मला दे थंड. मला दे ना. मला साखर दे थोडीशी. अरे कडक आहे.
श्रुती धर. वेदूला पण देतोय. वेदू टेस्ट सांग कशी आली ती.
दे दे दे
मस्त.
मस्त.
दे.
अरे दे दे, काय संपला आता?
ए
अरे ना हे ना हे घाबरली माझी बिया, घाबरली.
मला
अरे काय
सुटले काय?
मला द्या.
दे दे.
अरे घे ना, हातातून पडतंय तुमच्या.
दे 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 दे.
हा मस्त आहे ना?
अरे दे दे घे. अरे दे दे.
ए हात पाठी घे, हात तुला आहे ना हातात, ते घे.
दे मला होय.
अरे बापरे नाही,
दे दे. मला
चला बस झालं आता, एवढं मी मला ठेवतो.
चला.
संपवलं गांडू लोक सगळे.
मला दे. मला दे. मी घेतलंच नाही. मला दे.
श्रुती सरबन तर एवढं चांगलं झालं ना, उरलं बघ किती. आणि सोनाली पण आता मागते, माझ्या वियाला पण खायचं आहे ना. बिया बिया दपते भारी.
नाही माहिती ना.
अरे
संपलं तर आम्हाला दे.
अरे संपलं ना आता, काय ताट पण माझं पळवणार की काय? ए सोडा, ए चला पाटी, चला पाटी, चला पाटी. नाही नाही संपलं. ए चल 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 पाटी. अरे पाटी चला, पाटी चला तुमचं. चला मंडळी, हे बघा पुराने ना एकदम करमान किरमाटला खाल्लं. ए ए ए थांबा, ए थांबा, ए कसं वाटलं? भारी होतं की नाही? चांगलं वाटलं ना? पाडलं. ए मंडळी हा होता. आता तरी मला बोलू द्या ना, पोरं जाम मस्ती करतात, ऐकत नाहीत. करबान होतं ना, झटपट उडवलं. मंडळी हा होता थोडक्यात छोटासा व्हिडिओ. खरं तर लहानपणाची आठवण ताजी झाली या लहान बच्चे कंपनीसोबत. यामधले ना बरीचशी मुलं आहेत ना मुंबईवरून गावी आली आहेत सुट्टीमध्ये, तर त्या दरम्यान त्यांना काहीतरी असंच त्यांच्यासोबत करायचं होतं. फायनली मजा केली.
आले बघ.
हा विया, वियाने पण खाल्लं ना? विया
हो खाल्ला.
वेदाने पण खाल्लं. वेदू, वेदिका ना?
हा.
हां विया कर. आ
काय खाल्लं?
आंबा.
आंब्याचं करबान खाल्लेलं आम्ही. आवडलं श्रुती? चला मंडळी, सगळ्यांना आवडला आणि तुमच्या देखील या व्हिडिओच्या माध्यमातून जर आठवणी ताज्या झाल्या असतील तर आवर्जून कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन कोणी आलं असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. छोटासा व्हिडिओ होता पण मजा मस्तीचा व्हिडिओ होता, नक्कीच तुमच्या आठवणीत ताज्या झाल्या असतील. व्हिडिओ कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलो जसा. काळजी घ्या. टाटा कर व्या, टाटा कर व्या, टाटा कर, टाटा.
मोठ्याने वरडत ना, मी म्हटलं कुठे पडलं का काय म्हटलं. रे पोरा दगड घेतला, पाय बघ किती काला पडला.
टा.